न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आज आलो आहे आम्ही गोव्या नाक्यावर आणि आज जून बघायला आलो आहे आणि आज बैल पोळा पण आहे. सो तुम्हाला बैल पोळ्याच्यावर आणि सर्व बैलांच्या मालकांना खूप खूप शुभेच्छा. सो आता आम्ही आलो आहे इथं गोव्या नाक्यावर आहे. आता आम्ही जून बघायला चाललो आहे. एकाच बैलाचे म्हणजे दोन बैल आहेत, त्याला एकच मालक आहे. आता आम्ही चाललो आहे ते जून बघायला. कोणाची लागेल ते माहीत नाही, तुम्हाला ते दाखवेनच. सो कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सो भेटूया मैदानावर डायरेक्ट आणि कुठला बैल आहे ते पण सांगणार आहे, तर तिथेच भेटू डायरेक्ट. ते ते जून बघायला पोरं बघू शकता, पब्लिक फुल पब्लिक आहे आणि या साईडला पण आहे. सो सो पंख्याना भाचा आलेला आहे इथे साई, बघू शकता खूप पब्लिक आहे. सो सोन्या सोनू पाटील आलेलं आहे बर्डी गावातून, बर्डी गावातून. सो काय सोन्या आलेला आहे. आहेच रे. आला निको आणि सोन्या आलेलं आहे. या साईडला सोन्या, या साईडला निको आहे. हाय. सो गाईज, पहिली जून सोन्या जिंकला आणि निको हारलेला आहे. आता दुसरी जून पण लागणार आहे, बघूया काय काय होते. दुसरी जूनमध्ये कोण जिंकतो आणि कोण हारतो ते बघू आणि डायरेक्ट घरी जाऊ. सो बघूया. आणि सरवलीला पण आहे एक जून, सो तिथं जायला भेटलं आणि इथं गर्दी खूप आहे. सो बघूया. हे कोणत्या कोणता बैल आहे दादा? हा यो राज ना, आणि तो ब्राझील. सो गाईज, तो त्या साईडचा ब्राझील आणि या साईडचा किंग राज आहे. सो गाईज, कमबॅक झालेला आहे. या साईडला बैल पळालेला आहे.
समीर माले. सो ते जून बघायला खूप पब्लिक आहे, खूप सरवलीला. किंग राजा आणि ब्राझीलची. सो राजा जिंकलेला आहे आणि ब्राझील हा म्हणजे कमबॅक झालेला वाटते. सो बघूया. सो त्याला पकडण्याची प्लॅनिंग चालू आहे. सो बघू शकता किती धावतोय. हे गणेश. सो गाईज, ब्राझील हारलेला आहे आणि किंग राजा जिंकलेला आहे. सो खूप धावतोय, त्याला पकडायची खूप प्लॅनिंग चालू आहे. सो लांबच राहिलेला परवडला, कारण की कधी मारेल काही सांगता येत नाही. सो आर्यन आलेला आहे इथे. सो आर्यन, तू लेट झाला मित्रास. कन्या तो कोण? ब्राझील आणि राजा राज. सो पकडण्याची प्लॅनिंग चालू आहे त्याची अजून. तो सो पकडलेला आहे. सो ते आम्हाला वाटलं की खूप म्हणजे अशी टफ फाईट होणार आहे, पण ब्राझील गेला बाहेर डायरेक्ट, म्हणजे थोडीशी ठेप घेतली आणि ब्राझील बाहेर गेला आणि किंग राज इथेच आहे आतमध्ये. सो आता त्याला पकडलेलं आहे. सो बघूया आता काय होते पुढे. सो आता तर आता मी घरी चाललो आहे. सो बघूया काय. सो काही डोळ्याला अजून होते ते निकूची आणि सोन्याची होती. सो सोन्या जिंकला आणि निकू हारला. आणि त्याच्यानंतर त्यांच्याच बैलांची वापस लावली होती, दुसऱ्या बैल होतं त्यांचं त्यांचं. सो त्यांची लावली नाही. सो आता आम्ही इथं आलेलो सरवलीला. सो राजा म्हणजे राज जिंकला आणि जो दुसरा बैल होता तो हारलेला आहे. सो आता बघू, जर उमाड्याला जायचं असेल तर जाऊ. आणि तिथं कोणाची चिकूची आणि काहीतरी दुसरं बैल आहे त्याची आहे. सो बघू तिथे जाणार जाऊ म्हणजे आता तर पहिला पेट्रोल टाकून घेऊ, पेट्रोल टाकून घेऊ आणि बघू उंबाड्याला जाऊ. जरा थांब.
मडवी गाडी उचल दिली.
गोविंदा तवरून त्यांच्या पाठ गोल घेऊन येतो. ती आडशेच होईल बा.
आता कच्चा रंग.
ही म्हणजे रिबा उचलला उचलला. सो गाईज, उंबाड्याचा किंग बबल्या पवार. सो मी व्हिडिओ टाकितलेली एक. सो बघू शकता. सो गाईज, बघू शकता इथं शिंगा पालवड घेतलेली बबल्याची. सो गाईज, उंबाड्याचा किंग बबल्या पवार. सो बघू शकता फॅन फॉलोइंग बबल्याची. सो बघूया. सो आता बघू कोण जोड भेटते बबल्या पवारला. आणि इथं पण आहे, या साईडला पण आहे. या साईडला बघूया कुठलं आहे. फायर आहे, फायर. सो फायर आहे आणि बघूया आता. King is back, Bablya power, Bablya पवारजी.
सो बघूया आता बबल्याची जून लागणार आहे, कोणाशी लागणार आहे ते माहीत नाही. सो बघू आता. बबल्या. सो बबल्यानी पाड घेतलेली आहे. मोरा मोरा बैलाची पाड घेतलेली आहे बबल्यानी.
सावल्या बैल त्याच्या जातात बघ.
आणि दर दोन अड्ड्यात दर अड्ड्यात दोन शर्ती शेलता.
सावल्या बैल.
मग दोन्ही लाल इकडे गाडी मस्त फॉर्मला ना. आयुष आयुष एक वर्ष होत.
खराब सिंगरला आवाज कवरा आला बा.
वाजवते आली.
हाकणार नाही मग दिसतो आता हाकले नाही मग सर्वाची का.
नाही यो नाही आकल यो बागला ना त्याची ताकद बाकी आहे.
नाही.
मे महिन्याची सुट्टी लागली ना, दुसऱ्या दिवसापासून उंबरठ्यावर शाळा चालू करा घरात.
कवर आहेस का?
फायटर चल.
उंबरठ्यात असता लोक जमले म्हणून लोक
भरपूर पडले मी मी अवेलेबल लास्ट दिवस तरी
बाकी माहीत बाकी मना इच्छा ना नाही, मना इच्छा ना बाकी.
पक्कीच हे रिवॉल्व पुरी असा नॅचरली.
अरे हे इकडे खूप होता रस्ते, हे रस्त्यावर गाडी शिकले मी. पहिले दगडा सगळी बाहेर निघले. हो गोले, हो गोले, <laughs> हो गोले. ना वहिनी सुटली नाही मग स्वराज्य का बंकर
नाही नाही तेवढी नाही होत. एक तास झूम बघलेले आम्ही लिंगाजी ना शैतानची. म्हणजे आता कामाचं आवडता
रेबलची ना ना रेबलची ना याची.
उंदीर उंदीर बा भगवा भगवा टप्पा घालवतो.
लिंग्याची
ती विंकावर होती.
सगळ्या याची लिंगाना याची शैतानची एक तास 5 मिनिटावले.
नादाला कसं यायला लागते, एकदा येईल त्याला परत यायला लागते,
एकदा तुला पण सावरा तास यायला लागला.
लागते.
आता चान्स कवरी बघ.
नाही ना
त्याचा माग पाहिजे ना तर त्याला ताकद पक्की पकड करायला पाहिजे.
नाही मोठ्याला आजचे दिवशी
हो ना, आज पब्लिक आहे.
बसा बसा बसा. मयूर ब्लॉगर जे आम्हाला बी जे.
आम्हाला आम्हाला पण घे ना.
अरे मयूर ब्लॉगर के आम्ही दिल्ली सगळ्यांना टाकले विधान घेतला त्याच्याने.
आणि 100% बैल होतो. आवाज बिवाज या कसला?
सो आमचा
हो ना, पाहिजे ती.
ऋषीबा, ये ऋषीबा, ए रो इथले आवाज येते.
ए मागेच राहा ग.
नाही जे, नाही जे, उभा राहा ना. असू दे.
हा मित्र असा वा.
वरती एवढे इकडे तिकून पलन, तिकून पलन.
पहिले फक्त आई. ए इटलीवाला आले रे, इटल्या गाऊन जा. मधीन जा ना आवाज द्यायला.
तो सामान आहे त्याला सिस्टम दे ना या बोलता आणि खलास.
बस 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 बस.
आता म्हणा पडला झाला तुम्ही जावड्या.
फायटर हारलेला आहे आणि खूप म्हणजे टफ फाईट झालेली सिम्बाची आणि फायटरची. सो सिम्बा जिंकलेला आहे आणि फायटर हारलेला आहे. तरी पण खूप म्हणजे असा त्यांनी सिम्बानी पण जोर लावलेला आणि फायटरनी पण जोर लावलेला. सो चला, आता मी चालू आहे घरी. तर ब्लॉगला इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन जुंजीचा ब्लॉगमध्ये. So bye bye.